नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. अवकाळी पावसामुळे शेतीचे झालेले अतोनात नुकसान आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनीही त्याच्यामध्ये खाल्लेलं अनुदान ही काहीतरी आगळी वेगळी गोष्ट आहे आणि हीच समस्या घेऊन शेतकरी जेव्हा रस्त्यावरती उतरतो, भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे म्हणून jalna जिल्ह्यातील शेतकरी जेव्हा रस्त्यावरती येतात, जेव्हा पालकमंत्र्यांना निवेदन द्यायचं असतं म्हणून सगळे शेतकरी मोठ्या संख्येने रस्त्यावरती येऊन हे निवेदन देण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा केवळ शेतकऱ्याच्या खिशामध्ये चुन्याची डब्बी सापडल्याचा पुरावा घेतात आणि शेतकऱ्यांवरती नको नको ते गुन्हे, फौजदारी गुन्हे दाखल करतात. आता चुन्याची डबी शेतकऱ्याच्या खिशामध्ये असणं हा काय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे का? बरं, ते पोलीस कोणते होते? तर jalna येथील शेतकरी सांगतात की जे पोलीस आमच्यासोबत अरेरावी करत होते, आमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा म्हणत होते, आम्हाला जबरदस्ती गाडीवर बसून नेत होते, ते पोलीस होते. बीड येथे कार्यरत असणारे पोलीस अचानक jalna या ठिकाणी कसं काय कार्यरत होतात आणि शेतकऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करतात आणि कारणं सांगतात की यांच्या खिशामध्ये चुन्याची डबी होती. मग चुन्याची डबी हे काय मोठं हत्यार आहे का? आता jalna येथील जे jalna जिल्ह्याला दिलेले पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्यांना हे निवेदन द्यायचं होतं की भ्रष्ट अधिकाऱ्यांनी कशा प्रकारे भ्रष्टाचार केलेला आहे आणि अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या तोंडाचा घास हिसकावून घेतल्यानंतर तो घाससुद्धा भ्रष्ट अधिकारी कसा पुन्हा हिसकावून घेत आहेत. म्हणजे तुटपुंजी मदत कोणीकडून का होईना शासनाची आली तर ती भ्रष्ट अधिकाऱ्यांनी हिसकावून घ्यायची, अगदी शेतकऱ्याच्या तोंडातला घास काढून घ्यायचा. मग या अधिकाऱ्यांचा हा भ्रष्टपणा कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून पालकमंत्र्यांना दाखवावा आणि म्हणून हे शेतकरी जेव्हा रस्त्यावरती येतात तर एकीकडे पोलीस त्यांच्यावरती अरेरावी करतात, एवढ्यावरच थांबत नाहीत तर jalna येथील शेतकरी सांगतात की एस पी आणि कलेक्टर या दोघांनीही सांगितलं की बाबा रे त्या शेतकऱ्यांना सोडून द्या, नका त्यांना त्यांच्यासोबत अरेरावी करू किंवा मारहाण करू, तरी ते पोलीस ऐकत नाहीत. मग ते पोलीस अचानक बीडवरून jalnaला कसे कार्यरत होतात, अचानक त्या ठिकाणी त्यांची ट्रान्सफर कशी काय होते, हाही प्रश्न शेतकऱ्यांनी मांडलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर शेतकऱ्यांच्या खिशात चुन्याची डबी सापडणे हे काय गंभीर स्वरूपाचं शस्त्र आहे का, एखादं धारदार शस्त्र आहे का की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, फौजदारी गुन्हा दाखल करा. आता पाहिलंच आहे आपण, बीड जिल्ह्याचं उदाहरण पाहिलेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्राने बीड जिल्ह्याबरोबर संपूर्ण जिल्ह्याची उदाहरणं पाहिले तर अनेक लोकांच्या, विद्यार्थी वर्गांच्या हातात खिशात सुद्धा धारदार शस्त्र ठेवल्या जात आहेत. म्हणजे थोड्या थोड्या कारणांवरून एकमेकांची हत्या करत आहेत, तेव्हा मात्र पोलिसांना कर्तव्य बजावताना विलंब लागत आहे. काही ठिकाणी पोलीस हे चांगल्या प्रकारे काम करत आहेत, पण बीड जिल्ह्याचं पाहिलं तर संतोषभाऊ देशमुखांची एवढी मोठी हत्या झाली, पण काही गटाला मात्र ती हत्या क्षुल्लक कारण दिसते, चिल्लर दिसते, चिल्लर अक्षरशः, आणि त्यांना इतकं तो कमी वाटतो तो गुन्हा की त्याचं काहीच गांभीर्य येत नाही. आणि त्यावेळेस जेव्हा संतोष भैयांचं त्या ठिकाणी अपहरण होतं तेव्हा पोलीस हे गुन्हासुद्धा दाखल करून घेत नाहीत. गावकऱ्यांना रस्त्यावरती बसावं लागलं. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रकारचे शस्त्र वापरले होते त्या ठिकाणी, शस्त्र परवाने आरोपींना मिळाले होते, कुणाच्या तरी आशीर्वादाने त्यांना ते मिळवून दिल्या जात होते. ते गंभीर स्वरूपाचे गुन्हे कधीही दाखल करण्यात आलेले नव्हते. केवळ तेच नाही तर त्यानंतर अनेक छोट्या छोट्या मुलांनी सुद्धा, छपऱ्या लेकरांनी सुद्धा एकमेकांचे खून केले, हत्या केल्या, अगदी कोयते सर्रास घेऊन ते फिरत होते. बरं, उच्च पदावर असणारे मंत्री सुद्धा कोयते यांचे संदेश देण्याचे, कोयते घासून ठेवण्याचे संदेश देणारे मेळावे भरवत होते आणि तिथून असे संदेश देत होते. हेही गंभीर स्वरूपाचे गुन्हे झाले नाहीत, पोलिसांना हेही दिसलं नाही. परंतु शेतकरी जेव्हा एखाद्या समस्येचं निवेदन पालकमंत्र्यांना देण्यासाठी रस्त्यावर उतरतात आणि त्यांच्या खिशामध्ये चुन्याची डब्बी होती म्हणून हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा, फौजदारी गुन्हा त्यांच्यावर दाखल करता, हे काही पोलीस प्रशासन आहे का? अनेक ठिकाणी प्रामाणिक आणि इमानदार पोलीस आहेत, त्यांना त्यांचे कामं करू द्या. भ्रष्ट पोलिसांनी मध्ये काहीही असं करू नका, कारण की शेतकऱ्यांच्या खिशामध्ये चुन्याची डबी, उलट शेतकरी सांगतो की बाबा मला तंबाखूचं व्यसन आहे आणि माझ्यामध्ये माझ्या खिशामध्ये चुन्याची डबी असणारच. बरं, शेतकऱ्यांनीच तरी सांगितलं की मला तंबाखूचं व्यसन आहे म्हणून चुन्याची डबी माझ्या खिशात होती, पण चुन्याची डबी खिशामध्ये असणे हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा होऊ शकत नाही. गुन्हा दाखल करणाऱ्या पोलिसांनी आणि त्यांच्यावरती वरदहस्त असणाऱ्या मंत्र्या मंत्रिणींनी लक्षात ठेवावं की चुना या घटकाला, चुना या वस्तूला भारतीय आयुर्वेदामध्ये औषधाचं स्थान आहे, म्हणजे औषध म्हटलेलं आहे. अनेक आयुर्वेद तज्ज्ञ म्हणतात की चुना हा कॅल्शियमची कमतरता भरून काढतो आणि म्हणून पानाला चुना लावण्याची पद्धत आहे. नागेलीचं पान किंवा विडा ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस का चुना अशा अनेक वस्तू आपण त्याच्यामध्ये टाकत असतो. चुना ही खाण्याचीच वस्तू आहे म्हणून सांगण्यात आलेली आहे. म्हणून भारतीय आयुर्वेदाने औषधामध्ये स्थान चुन्याला दिलेलं आहे. मग चुना हा काही व्यसन नाही आहे, चुना हा काही एखादा गंभीर शस्त्र नाही आहे की खिशामध्ये चुन्याची डब्बी असेल तर काय पालकमंत्र्यावरती हल्ला होत नाही, पालकमंत्री तात्काळ मरत नाही. एखाद्याच्या एखाद्या शेतकऱ्यांच्या किंवा शेकडो शेतकऱ्यांच्या जरी खिशामध्ये चुन्याची छोटे छोटे डबे असतील तर पालकमंत्र्यावरती काही जादू होत नाही, पालकमंत्री तात्काळ तिथंच मरून किडा होऊन पडत नाही, मरत नाही, त्याला काही होत नाही. तुमच्या पालकमंत्र्याला किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांनाही ते अनुदान खाणाऱ्या काही होऊ शकत नाही. तर शेतकरी सांगतो मला तंबाखूचं व्यसन आहे म्हणून माझ्या खिशामध्ये चुन्याची डब्बी, आणि छोटीशी चुन्याची डब्बी, एकीकडे कोयत्याचे संदेश, एकीकडे कोयते छपरे छपरे सतरा अठरा वर्षाचे कार्टे कोयते घेऊन फिरून एकमेकांवरती हल्ले करत आहेत, मित्रामित्रांवरती मारत आहेत. ते शस्त्र हातामध्ये बाळगणं गंभीर स्वरूपाचं शस्त्र होऊ शकत नाही. धारदार शस्त्रांवर बाळगणाऱ्यांवरती कुठलाही गुन्हा नाही आणि चुन्याची डब्बी केवळ खिशामध्ये आहे म्हणून गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करता. हा देश आहे कोणता आणि वाटचाल कोणीकडे आहे? अगदी हे तर माणसांच्या औषधशास्त्रांमधलं झालं, चुना कॅल्शियमची कमतरता भरून काढतो किंवा चुन्यामुळे अनेक बिमाऱ्यांसाठी चुना हा देण्यात येतो किंवा पाण्यामध्ये पिण्याचाही सल्ला काही आयुर्वेद तज्ज्ञ देतात. काही असे ज्येष्ठ बरेचसे आयुर्वेद तज्ज्ञ आहेत की सांगतात, किंवा काही हाडाचे बिमारी असेल तरी बी अनेक आयुर्वेद तज्ज्ञ सांगत असतात. अनेक वेळा मोठमोठे चॅनल त्यांना टी व्हीवर सुद्धा बोलवतात मोठमोठ्या आयुर्वेद तज्ज्ञांना, तेव्हा ते सल्ले देत असतात. संपूर्ण भारतवासी आपण बघत असतो. दुसरी गोष्ट, शेतामध्ये सुद्धा अनेक किडींचा नाश करण्यासाठी सुद्धा काही औषधं निर्माण केली जातात की सरकार नेहमी म्हणतं सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेती करा, सेंद्रिय शेती खूप चांगली असते, फायद्याची असते वगैरे वगैरे. आणि मग अनेक कृषी अधिकारी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येत असतात, कृषी सेवक येत असतात. त्यावेळेस सुद्धा चुन्याचा वापर करण्याचा आपल्याला सल्ला दिलेला असतो, तंबाखूचा वापर करण्याचा सल्ला दिलेला असतो. एखाद्या पिकांवर औषध बनवायचं असेल, सेंद्रिय औषध बनवायचं असेल तर तर त्या ठिकाणी तंबाखू, चुना अनेक गोष्टींचा वापर करायचा सांगितलेला असतो. मग ते काही गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे का? मग तिथे वापर करायला सांगताच ना तुम्ही शासनाच्या वतीनं. मग अनेक वेळेस तुम्ही स्वतःहून तुमचे अधिकारी कर्मचारी चुना तंबाखू घेऊन येत असतात, प्रॅक्टिकल दाखवायचं असेल शेतकऱ्यांचं. मग शेतकऱ्यांनी तेव्हा तुमच्यावर गुन्हेच दाखल केले का? नाही ना केले. मग शेतकरी करू शकत नव्हते का? पण शेतकऱ्यांनी थोडीशी बाळगले, तुमच्यासारखी अशी सोडली नाही सगळी, म्हणून तुम्ही जगायलेत आतापर्यंत इतके भ्रष्ट राहून सुद्धा. जेव्हा शेतकऱ्यांनी तुमच्यासारखी मर्यादा पूर्णपणे ओलांडून पुढे जातील, मर्यादा सोडतील आणि वागायला लागतील, तेव्हा जागीच्या जागी रक्तवाहिन्या सगळ्यांच्या बंद पडतील. पण शेतकऱ्यांवरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातात. कृषी प्रधान देशामध्ये म्हणजे शेतकऱ्यांना थोडीशीही तुम्ही किंमतच ठेवली नाही. काबाड कष्ट करतो त्याच्यावरती कुठलेही गुन्हे दाखल करा, त्याला डांबा, हे करा ते करा, तुरुंगात घाला, त्याच्यावरती हिंसेचे संदेश द्या, कोयते घासून ठेवा, म्हणजे काहीही करा. आणि लाडके अधिकारी जिकडे मंत्री जातील तिकडेच लाडके कर्मचारी, लाडके अधिकारी त्यांच्या मागेच. जर बीड येथे कार्यरत असणारा पोलीस कर्मचारी किंवा तो पोलीस अधिकारी असेल तर लगेच त्याचं jalnaला काय काम आहे, कुणासाठी पळाला तो jalnaला, कोणी कोण पळाला. एखाद्या प्रामाणिक अधिकाऱ्याला जर का त्याच्या काही कौटुंबिक कारणासाठी बदली पाहिजे असेल तर त्याला दहा दहा वर्षे असं म्हणजे पायाचे कातडे जाईपर्यंत प्रयत्न करावा लागतात, येरझारा घालावा लागतात, चकरा मारावा लागतात, तरी त्याची बदली होत नाही. आणि यांची लगेच मंत्र्याचे बुटं पुसायला ते ह्याच्या मागच बदल्या, जिकडं मंत्री जातील तिकडंच ह्याच्या बदल्या, जिकडं जातील तिकडंच बदल्या, म्हणजे जनतेच्या मनावर काही राहिलंच नाही. पोलीस प्रशासन किंवा मंत्री चाटुगिरी करण्यासाठी त्यांची एवढी चाटुगिरी करता. पोलीस प्रशासन असेल किंवा मंत्री असेल किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांचं एखादं डिपार्टमेंट असेल, हे देश चालवत नाहीत. देश चालवत आहे फक्त आणि फक्त ते म्हणजे जगाचा पोशिंदा शेतकरी हा देश चालवत आहे. शेतकऱ्यांनी जर ठरवलं तुम्हाला जागीच उपाशी मारायचं तर तुम्ही जागीच उपाशी मरता. तुम्ही काय साखर कारखान्यांचं लोखंड उकडून खाऊ शकत नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी काय तुमच्या म्हणजे ऑफिसमधल्या फायली उकडून खाऊ शकत नाही, पाण्यामध्ये कुकरमध्ये घालून त्याची खिचडी भात बिर्याणी बनवू शकत नाही तुमच्या बायका. तुम्हाला जगवता शेतकरीच, हे लक्षात ठेवा. भले तुम्ही पाच पाच लाख वेतन उचलत असाल आणि शेतकऱ्यांचं अनुदानही चोरून खात असाल, परंतु तुम्हाला असं वाटतं की आम्ही या दोन दोन लाखाच्या आणि पाच पाच लाखाच्या बंडलावर जगायला होत नाही. तुम्हाला जगवायला आहे विश्वाचा पोशिंदा शेतकरी आणि हेच लक्षात ठेवा, तुम्ही ते कागद उकडून खाऊ शकत नाही, कागदाच्या पुऱ्या तुमची बायको बनवू शकत नाही. आणि जे जे मंत्र्यांचे आणि भ्रष्ट आमदारांचे बुटं पुसत आहेत, बुटं खाण्याचा प्रयत्न करत आहेत पुसून पुसून, तर त्यांनी सुद्धा लक्ष ठेवा की तुम्हाला आमदार जगवत नाहीत, खासदार जगवत नाहीत, भ्रष्ट मंत्री जगवत नाहीत, तुम्हाला जगवत आहे फक्त शेतकरी. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या खिशात चुन्याची डबी नाही, शेतकऱ्यांच्या खांद्यावरती कुऱ्हाड सुद्धा असू शकते, शेतकऱ्यांच्या हातात तिकास फावडे सुद्धा असू शकतो. उद्या एखादा शेतकरी हातामध्ये कुऱ्हाड घेऊन जर शेताकडे चालला आणि तिथून पोलिसाची गाडी गेली किंवा एखाद्या चाटू मंत्र्याची किंवा चाटू आमदाराची गाडी गेली तर तुम्ही म्हणणार की शेतकऱ्याजवळ शस्त्र होतं म्हणून करा याच्यावरती गुन्हा दाखल. हेच करणार ना तुम्ही. तुमची जर अशीच चाटूगिरी भडवेगिरी चालू दिली तर तुम्ही हेच करणार. शेतकऱ्याच्या हातामध्ये एखादा तिकास घेऊन शेतकरी शेताकडे चालला तर तुम्ही म्हणणार करा याच्यावरती गुन्हा दाखल. का तर तिथून मंत्र्याची गाडी जात होती, शेतकरी तिथून तिकास हातामध्ये घेऊन जात होता. शेतकरी शेतकऱ्याच्या कामासाठी त्याच्या हातामध्ये रोजच कुऱ्हाड असते, तिकास असते, फावडा असते, नांगर असते, रुमणं असते, वखर असते, डवरा असते आणि ह्या सगळ्या वस्तू त्याच्या हातामध्ये असणारच आहेत. म्हणून त्याच्यावर काही तुम्ही गुन्हा दाखल करणार का? त्याच्या हातामध्ये पॉयझन सुद्धा असते, मग काही तुम्ही म्हणणार का आमच्या मंत्र्याला पाजायला आणलं होतं? अरे तुम्ही एवढ्या कंपन्या निर्माण केल्यात पॉयझनच्या, शेतकऱ्यांनी फवारावं शेतावरती म्हणून. मग शेतकरी रोजच पाठीवरती फवारा घेऊन जातो, हातामध्ये थैली असते त्याच्या बायकोच्या, त्याच्यामध्ये पॉयझनच्या विषाच्या बाटल्याच्या बाटल्या असतात. तुम्ही शेतकऱ्यांना बेभाव देऊन वतायला लावता पिकावरती, कारण की तुम्ही कुठलंही शासनाच्या वतीने रोग नियंत्रण करत नाही. आधी रोग बोलवून आणता पिकांवरती, कारण की तुम्हाला या कंपन्यांचे बाटल्याच्या बाटल्या विकायच्या असतात आणि शेतकऱ्यांना अक्षरशः तुम्ही वीज सुद्धा विकत घ्यायला लावता. म्हणजे शेतकऱ्यांना बाकी तर गोष्टी सगळ्या तुम्ही विकतच देता, पण विषाला कोणीच विचारत नाही. पण एकमेव भारत देशामध्ये असा घटक आहे शेतकरी की त्याला वीज सुद्धा विकत दिल्या जातं, बाकी तर त्याला काहीच फुकट दिल्या जात नाही, पण वीज सुद्धा विकत दिल्या जातं. एखाद्या मंत्र्याला आपण विचारलं तुम्ही एक बॉटल वीज देतो तुम्हाला घेणार का, ते लात घालाल ते वीस आम्हाला कशाला म्हणाल. पण शेतकऱ्यांना तुम्ही विकत देता की नाही वीस, हजारोंच्या भावामध्ये विष विकत देता. बिचारा हातामध्ये थैली घेऊन रोज जात असतो, फवारत असतो. भाजीपाल्यावाल्या शेतकऱ्यांना तर तुम्ही रोजच वेळ आणता फवारण्याची, कारण तुम्ही बियाणेच असे निर्माण करत आहेत की ते उगवल्याबरोबर त्याच्यावरती रोग काय लावत आहेत, भ्रष्टाचार काय करत आहेत माहिती नाही. पण वैदिक कालामध्ये असेल, इतर कालामध्ये असेल, कुठल्याही कालखंडामध्ये एवढी रोगराई पिकांवरती कधीच नव्हती जेवढी आता आहे. एवढं बियाणं तुम्ही खराब क्वालिटीचं निर्माण करत आहे, जेणेकरून तुमच्या ह्या विषाच्या बाटल्या विकल्या गेल्या पाहिजे आणि शेतकऱ्यांनी त्या घेतल्या पाहिजे, म्हणून ही तुमची यंत्रणा काम करत आहे.
परंतु ते मग यानंतर तुमच्या मंत्र्यांची आमदाराची गाडी जर शेतकऱ्याच्या शेताजवळून चालली आणि शेतकऱ्यांच्या हातामध्ये जर विषाची बाटलीची थैली असली तर तुम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार. मंत्र्यांची गाडी गेली बुवा, याच्या हातामध्ये विषाची बाटली होती, याच्या खिशामध्ये चुन्याची बाटली होती, अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे तुम्ही नेहमीच दाखल करत राहता शेतकऱ्यांवरती. याचा विचार आपण नेहमी बसून करण्यात यावा. आपल्या देशाचं नियोजनच कसं केलं जातं हे काही कळत नाही. म्हणजे शेतकऱ्यांवरतीच नेहमी नेहमी गुन्हे का दाखल केले जातात? आता पाहण्यासारखं आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे ही. साधी छोटीशी चुन्याची बाटली खिशामध्ये शेतकऱ्याच्या दिसते म्हणून गुन्हा दाखल होतो. वेड्यातले वेडे सुद्धा हसतील या गोष्टीला. एकीकडे माता बहिणींवरती किती अन्याय अत्याचार होतो तेव्हा गुन्हा दाखल होत नाही. किती मोठी हिंसा पसरले, एकमेकांच्या हत्या केल्या जातात तेव्हा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केल्या जात नाहीत. आणि जर यांनी खरंच केले असते, अक्षरशः लोकांना रस्त्यावरती उतरावं लागतं, लोक रस्त्यावर येतात लाखोंच्या संख्येने, तेव्हा कुठेतरी हे गुन्हा नोंद करून घेतात. आपण पाहिलं संतोष भाऊंच्या प्रकरणामध्ये, तेव्हा गुन्हा नोंद करून घेतला, पण आरोपींना, त्या दैत्यांना, त्या राक्षसांना अजूनही फाशीची शिक्षा या पोलीस प्रशासनाने, न्यायालयाने आणि शासकीय यंत्रणेने, शासनाने, सरकारने दिलेली नाही. नुसतं सांगितलं, लोकांनी सांगितलं फाशीची शिक्षा द्या, पण यांनी अजून दिलेली नाही. म्हणजे यांच्या मनानं हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नाही, पण शेतकऱ्याच्या खिशामध्ये चुन्याची बाटली असणे हा गंभीर स्वरूपाचा फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा गोंडस प्रयत्न या पोलीस प्रशासनाने आणि त्यांना आदेश देणाऱ्या मंत्री, मंत्रिणी, आमदार, आमदारनी, खासदार, खासदारनींचं ऐकून काय चाटुगिरी करत आहेत याचा विचार यांनी करावा की आपलं काम काय आहे. समाजाचं रक्षण करणे हेच पोलीस प्रशासनाचं काम आहे. मंत्र्यांचं रक्षण करण्याचं, आमदारांचं रक्षण करण्याचं काम पोलीस प्रशासनाचं नाही. ते स्वतः स्वतःचं रक्षण करू शकले पाहिजे. मंत्र्यांच्या किंवा आमदारांच्या किंवा खासदारांच्या मागे पुढे पोलिसांच्या गाड्या असण्याचं काही कारणच नाही, कारण ते मुनीम आहेत, काम करणारे आहेत लोकांचं, आणि त्यांच्यामध्ये धमक पाहिजे स्वतःचं संरक्षण करण्याची. जे स्वतःचं संरक्षण करू शकणार नाहीत ते जनतेचं काम काय करू शकत असतील? मग त्यांना सांभाळण्यासाठी जर पोलीस लागत असतील तर मग ते लोकांचे कामं कसे करणार? त्यांना गाडीत बसताना पोलीस, गाडीतून उतरताना पोलीस, पाऊल ठेवताना पोलीस, पाऊल टाकताना पोलीस, मध्ये जाताना पोलीस, खाली उतरताना पोलीस, वरी जाताना पोलीस. फक्त एखादा मंत्री किंवा आमदार मेल्यानंतर एवढंच नाही की पोलीसही त्यांच्यासोबत मरायलेत आणि सरणावर जळायलेत, का एवढंच करणार, बाकी प्रत्येक ठिकाणी पोलीसच आहे त्यांच्यासोबत. कुठं नाही म्हणून पोलीस नाहीतच त्यांच्यासोबत. एवन एखादा मंत्री बाथरूमला गेला तर हे बाथरूमच्या बाहेर दोन इकून दोन पोलीस उभे, म्हणजे काय त्यांना काय आत कशा कशासाठी संरक्षण द्यायला तर पोलीस आणि शेतकऱ्यांवरती नको नको ते गुन्हे दाखल करायलेत. मग पोलीस प्रशासनाचं काम काय आहे? एकदा सगळ्या प्रशासनाने बसावं आणि ठरवून घ्यावं. बरं, शेतकऱ्याच्या खिशामध्ये चुन्याची बाटली होती म्हणून गुन्हा, पोलीस प्रशासनातील कितीतरी पोलिसांच्या खिशामध्ये त्याच क्षणी चुन्याच्या बाटल्या निघल्या असत्या, त्याच क्षणी विमल त्या गुटखा त्या पुड्या निघल्या असत्या तंबाखूच्या. पण शेतकऱ्यांनी तपासणी केली नाही ना. शेतकऱ्यांनी केली असती तर म्हणले असते तुमच्याकडे काय, हु is this म्हणले असते त्यांना, तुम्ही कोण आमची चौकशी करणार केले असते. म्हणजे तुम्ही दोन तीन वाक्य इंग्रजी बोलले की ते शेतकऱ्यांवरती डांबले असते का? तुम्ही दोन तीन वाक्य कुत्रं मांजर कॅट डॉग बोलले की झालं, शेतकऱ्यांवरती काही गुन्हे दाखल करू शकता ना. शेतकऱ्यांनी पण तुमची चौकशी केली असती, तिथंच तपासणी केली असती, तुमचे खिसे तपासले असते. एका नाही हजारोंच्या संख्येने प्रत्येकाच्या जवळपास नव्याण्णव टक्के लोकांच्या खिशामध्ये चुन्याच्या बाटल्या सापडल्या असत्या आणि तुमचे ऑफिसच चेक केले असते तर तिथे ह्या मोठाल्या बाटल्या सापडल्या असत्या. पण तसं शेतकऱ्यांनी केलं नाही. खरं तर वाटतं का की पोलीस प्रशासनामधले दारू पित नाहीत का? पोलीस प्रशासनामधले तंबाखू खात नाहीत का? पोलीस प्रशासनामधल्यांच्या खिशात चुन्याच्या बाटल्या नाहीत का? आमदार दारू पित नाहीत का? नाही म्हणताल भारीची पितात. म्हणजे भारीची पिली तर गुन्हा होऊ शकत नाही, हलकी पिली तर गुन्हा होऊ शकतो. वा म्हणजे आमदार तंबाखू खात नाहीत का? लोकप्रतिनिधी तंबाखू खात नाहीत का? त्यांच्या खिशामध्ये चुन्याच्या बाटल्या नसतात का? नाही म्हणले त्यांच्या नसतात, पीएच्या खिशामध्ये ठेवतात ते, म्हणून गुन्हा होऊ शकत नाही का हा? म्हणजे शेतकऱ्यांच्या खिशामध्ये असणे हा गुन्हा आहे, पण कर्मचाऱ्यांच्या सगळे प्रशासकीय अधिकाऱ्यांचे ऑफिसच चेक केले पाहिजे शेतकऱ्यांनी. आणि ज्या ज्या कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या खिशामध्ये अशा बाटल्या सापडतील चुन्याच्या, आता त्यांना ना डायरेक्ट आता त्यांच्यावर फौजदारी गुन्हा नाही, रूमनेच फिरवले पाहिजे. मग शेतकऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करतात चुन्याची बाटली भेटली म्हणून. आता किती प्रशासकीय अधिकाऱ्याचे तुमचे अधिकारी ओढून काढायचे, तुमचे खिशातल्या चुन्याच्या बाटल्या असणारे, तंबाखूच्या पुड्या असणारे. एकीकडे तंबाखू मुक्त शाळा अभियान राबवता आणि तिथे येणारे विस्तार अधिकारी हे फुल पुड्या खाऊन येतात, गुटखा पुड्या तंबाखू पुड्या खाऊन येतात. आणि कशासाठी आले म्हणतात, आम्ही तंबाखू मुक्त शाळा अभियान राबवण्यासाठी आलो म्हणतात. म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या खिशामध्ये चुन्याच्या बाटल्या, तंबाखू, दारूच्या बाटल्या सगळ्या चालतात, फक्त शेतकऱ्याच्या खिशामध्ये चुन्याची बाटली तुम्हाला चालली नाही आणि ती तुमच्या पोटामध्ये सल्ली. आता शेतकऱ्यांनी आता हातात रुमणे घेऊन तुमच्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे ऑफिस चेक करावे लागतील आणि सगळ्यांचे खिसे चेक करून चुन्याच्या बाटल्या बाहेर काढावे लागतील. आणि मग तुमच्यावरती एकच शिक्षा, फक्त रूमने फिरवायची. आणि जेव्हा तुमच्यावरती नुसतं निलंबन करून चालणार नाही, ही निलंबनाची कारवाई तर खरी तर बोगस कारवाई आहे. निलंबन केलं तर ते खुश होतात, म्हणतात काय आम्हाला काम करून तिथे शंभर टक्के पगार मिळत होते, सहा महिने निलंबन केलं त्याला पंच्याहत्तर टक्के वेतन मिळते घरी बसून. आयुष्यभर निलंबन असलं तरी म्हणतात आम्हाला चांगलं आहे, घरी बसून पगार मिळते. ही निलंबनाची कारवाई थांबून कायमस्वरूपी कायमस्वरूपी तुम्हाला निवृत्त पाहिजे. नंतर कुठलीही रिटायरमेंट नंतर कुठलंही वेतन नाही, काही नाही, काही नाही, डायरेक्टली शून्य वेतन तुम्हाला नोकरीहून काढल्यानंतर पाहिजे. तेव्हा तुम्ही शेतकऱ्यांचा अवमान थांबवणार नाहीत. नाहीतर सरकारी कार्यालये, पोलीस प्रशासन आणि सरकार या सगळ्यांनी हातामध्ये मुठीमध्ये मूठ दिले आणि शेतकऱ्यांचा अवमान करण्याची जणू काही गाठच बांधले यांनी असं मिरवत आहेत हे. म्हणून एक दिवस तुमचेही दिवस भरतील. शेतकऱ्यांचा जेवढा तुम्ही अपमान कराल तेवढे एक दिवस निसर्ग सुद्धा तुमचा हिसाब घेईल, काळी आई सुद्धा तुमचा हिसाब घेईल. कारण काळ्या आईची जो सेवा करतो शेतकरी त्याच्यावरती जर तुम्ही खोटे नाटे गुन्हे दाखल करत असाल तर एक दिवस ही काळी आई तुमचा हिसाब घेईल, ही धरणी माता तुमचा हिसाब घेईल, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय जवान, जय किसान.